एक और मां है जो देश के बचपन को, हमारे जीवन को निरंतर पोषित करती आ रही है. ये मां है हमारी गौ माता, जिसके दूध का कर्ज कम से कम भारत में कोई नहीं भुला सकता. गायें मेरे चारों ओर रहे और मैं गायों के बीच निवास करूं.
राज्य माता गोमाता के रूप में यहाँ पर पहचानी जाएगी.
त्या देशी गायीचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून हा दर्जा देण्यात आलेला आहे.
आज अंदर क्या है, आज बाहर क्या है, अंदर क्या है, बाहर क्या है, राज ये खोलना चाहती है पब्लिक है, सब जानना चाहती है पब्लिक है.
नमस्कार मित्रांनो, मी अनुप राठी Parshwabhoomi Digitalमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज जो मुद्दा आम्ही घेऊन आलो आहे तो मुद्दा म्हणजे अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, गाय, गौमाता आणि गोवंश हत्याबंदी कायदा. गोवंश हत्याबंदी कायदा कितपत अंमलात येतोय, त्याच्यात किती कठोर कारवाई केल्या जात आहे, त्याच्यात काय काय पळवाटा सुटतात, ते कशा प्रकारे गोरक्षक आपल्या जीवाची बाजी लावून जेव्हा गाई धरता, कापायला जाणाऱ्या गायी पकडतात, गाड्या पकडतात, त्याच्यावर काय नेमकी कारवाई होते याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास शेअर जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. आम्ही जे मुद्दे घेऊन येत आहोत ते सध्या कुठं ना कुठं या मुद्द्यांवर चर्चा होणं गरजेचं आहे, याच्यामध्ये सुधारणा होण्या गरजेचं असल्यामुळं आम्ही या अशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्याचं काम करत असतो. तर सुरुवात करूया व्हिडिओला. सुरुवातीला आपण बघितलं, मध्यंतरी काही काळापूर्वी मोदीजींनी त्यांच्या इंस्टाग्राम फेसबुक पेजवर काही फोटोज टाकले होते. पूजा करताना त्यांच्यासोबत एक छोटीशी गाय होती. कुठे ना कुठे त्या गायीचं प्रसार व्हावं, गोमातेचं रक्षण व्हावं, गोमंत गोमातेला पूजण्यात यावं, चांगल्या प्रकारे Hindu धर्मासाठी तिला खूप मोठं स्थान ज्याला देण्यात आलेलं आहे अशी गाय गौमाता तिचा प्रसार करण्यात आला. आणि बऱ्याच वेळेस आपण बघितलेलं आहे मोदीजी आपल्या प्रत्येक कार्यातून असो, क गुजरातमध्ये असो किंवा पंतप्रधान बनल्यावर असो, ते गाईला खूप म महत्त्वाचं स्थान देतात, गोमाता म्हणून तिला खूप महत्त्वाचं स्थान देतात. तसंच Election जे आता विधानसभेची निवडणूक पार पडली, त्याचे जे तत्कालीन मुख्यमंत्री होते एकनाथजी शिंदे, एकनाथ शिंदे साहेबांनी ऑक्टोबर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याच्या दरम्यान गायला राज्यमाता म्हणून घोषित केले.
लेकिन अठहत्तर साल लग गए. हम लोग तो सोच रहे थे कि पता नहीं अभी और कितने वर्ष लगेंगे, लेकिन हमको प्रसन्नता है कि एकनाथ शिंदे नाम के इस व्यक्ति ने गाय को माता कहकर के संबोधित कर दिया. गाय तो माता है, बेटा कहाँ है, बेटा तो को तो दिखाओ. अब हम कम से कम जो इस तरह का प्रश्न हमसे करते हैं, हम उनको बता देंगे, बेटा देखना है तो एकनाथ को देख लो.
राज्यमाता घोषित केल्यानंतर अख्ख्या अखंड भारतवर्षामध्ये फक्त महाराष्ट्र असा एक राज्य होता जिथे गाईला इतकं मोठं राज्यमातेचा दर्जा प्राप्त झाला, ते तो देण्यात आला एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने. तर कुठं ना कुठं त्यांना जिल्ह्यातून धर्मवीर अशी देखील उपमा देण्यात आली, खरे धर्मवीर की त्यांनी धर्मासाठी आज गोमातेला इतका मोठा दर्जा प्राप्त करून दिला. त्याच्याने कुठं ना कुठं त्यांना निवडणुकीमध्ये फायदा जरूर झाला. तसंच आत्ताचे जे मुख्यमंत्री आहे फडणवीस साहेब, फडणवीस साहेबांनी शपथविधीच्या पहिले सागर बंगल्यावर गाईचं पूजन करून त्याच्यानंतर ते शपथविधीला गेले. आणि गोवंश हत्याबंदी कायदा जो दोन हजार पंधरामध्ये कठोर करण्यात आला आणि लागू करण्यात आला महाराष्ट्र राज्यामध्ये, त्याच्यात सगळ्यात खारीचा वाटा म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांचा. एकोणीसशे शहात्तरमध्ये गोहत्याबंदी कायदा होता, त्याच्यात दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये काही बदल करण्यात आले, नंतर दोन हजार पाचमध्ये काही कायदे लागू करण्यात आले आणि सर्वात मोठा बदल झाला तो दोन हजार पंधरामध्ये. दोन हजार पंधरामध्ये याच्यात खूप कठोर असे नि नियम बनवण्यात आले की गाईसोबत गोवंश असतील, बैल असतील, त्यांचे वासरं असतील, बछडे असतील, यांना कापण्यास बंदी करण्यात आली, मनाई करण्यात आली. त्याच्यानंतर त्यांच्या ट्रान्सपोर्टेशनसाठी, त्यांच्या सेल परचेससाठी खूप मोठ्या परवानग्या लागतात, त्यांना कापल्या जात जाणार नाही याची दक्षता घ्यावी, याच्यासाठी हा कायदा कठोर करण्यात आला. पण हा कायदा खरंच किती फायद्याचा ठरला गाईसाठी? कारण कायदा हा जो कायदा बनवला होता तो गायींसाठी की गायींना फायदा व्हावा, गाई कापल्या जाऊ नये, आपला देव आहे, त्याच्यासाठी हा कायदा बनवण्यात आला. परंतु जेव्हा बजरंग दल सारखे कार्यकर्ते असो किंवा Hindu संघटनेचे कार्यकर्ते आपले जीवाची बाजी लावून जे अवैधरित्या वाहतूक होतात, कोंबून कोंबून वाहतूक केली जाते, कापल्यासाठी कटण्यासाठी जाणारे जनावर पकडून पोलिसांच्या स्वाधीन करतात आणि ती जनावरे जर दोन दिवसातच सुटून जाणार असतील तर या कायद्याचा नेमका फायदा कुठं होतोय? कारण की गोवंश हत्याबंदी कायदा जो आहे तो लागू झाल्यानंतर, त्याच्या कलमा लागल्यानंतर त्याचे नियम खरंच कठोर आहेत का? कारण की जर दोन दिवसात सुटत असतील तर त्याच्यानं कुठं ना कुठं खाटकांचं मनोबल वाढतं की त्या ते मोठ्या प्रमाणावर अजून लीगल वेमध्ये जेव्हा कोर्टातून जनावरं सोडण्याचा आदेश दिला जातो तर ते ताट मानेनं बाहेर घेऊन जाऊन ते ओपनली कापतात, त्यांना लीगल झाल्यासारखं होतं. मग या कायद्याचा फायदा काय झालेला आहे? तर फडणवीस साहेब एकीकडे गाईला राज्यमाता म्हणून पूजन करतात आणि कायद्याच्या त्या गोवंश हत्याबंदीच्या कायद्यामध्ये असलेल्या पळवाटांमुळे उघड्या डोळ्यानं गाईची कत्तल होताना बघता, हे कितपत योग्य आहे? एकीकडे गोवंश हत्या कायदे बंदीमध्ये जे पळवाट आहे त्या पळवाटामुळे कुठं ना कुठं ती जे अवैधरित्या हे गोष्टी करू लागले त्यांना ही हमी झालेली कत्तल करण्यासाठी या या कायद्यामध्ये इतक्या पळवाटा सोडून ठेवलेल्या आहे, त्याच्यामुळे ते ओपनली या गायी कापण्याचं, गोवंश कापण्याचं काम करतात. गोरक्षक आपल्या जीवाची बाजी लावून जे वाहने पकडतात, कतलीसाठी जाणारे गोवंश पकडतात, ते पोलिसांच्या स्वाधीन करतात. पोलीस पण तिथं शहानिशा करतात की हे जनावरं नेमके कुठून आलेले, त्याचा मालकी हक्क कोणाचा, याच्याकडे खरेदी विक्रीचे दाखले आहेत का, त्यांना ट्रान्सपोर्ट करण्याचे दाखले त्यांच्याकडे उपस्थित आहेत का. या सगळ्या गोष्टी न सापडल्यामुळेच ते गुन्हा दाखल करून त्या गायींची सुखरूप सुटका करून एखाद्या गोशाळेच्या स्वाधीन करतात. पण नेमकं दोन तीन दिवसानंतर ते दाखले येऊन जातात. हे खरे म्हणजे हे जे गोवंश जे वाहतूक केले जातात कतलीसाठी, कोण्या न कोण्या खेड्यागावातून, कोण्या न कोण्या एखाद्या आठवडी बाजारातून परचेस केलेले असतात. पण ज्यावेळी न्यायालयात हा प्रकरण येतो त्यावेळी कुठं दुसरीकडचेच दाखले तिथं देण्यात येतात आणि जेव्हा दुसरीकडचे दाखले देण्यात येऊन ही गोवंश न्यायालयातून मुक्त केली जातात, त्यांच्या स्वाधीन पुन्हा केली जातात, पोलीस या गोष्टीचा गांभीर्याने विचार का करत नाही, ही बाजू गांभीर्याने मांडत का नाही न्या न्यायालयासमोर, हा खूप मोठा प्र प्रश्न निर्माण होत आहे. कुठं त्यांचा अर्थपूर्ण संबंध असतो का? हे जीवाची बाजी लावून जे हिंदुत्ववादी संघटना जे काम बऱ्याच वेळी पोलिसांनी केलं पाहिजे ते त्यांना गोरक्षक करून देतात, त्यांच्या स्वाधीन जेव्हा जनावरे करतात तर त्यांची देखील जिम्मेदारी बनते, कुठं त्याच्यात शहानिशा केली पाहिजे. अशा बऱ्याच वेळी आपण घटना पाहायला बघितलेलं आहे की डेअरीच्या जनावर असो किंवा एखाद्या चांगल्या जागी जाणारा दुभतं जनावर असो, त्याच्यासोबत वासरू आहे, ती दूध देणारं जनावर असो, त्या देखील काही ना काही कायद्याच्या कचाट्यात आणून त्यांना अडकून त्यांच्यावर गुन्हे दाखल करून डांबून ठेवण्यात येतं. पण जे खरंच कत्तलखान्यासाठी जातात ज्यांच्याकडे परवानेच नाही, जे म्हणजे ज्या आयशरमध्ये चार ते पाच जनावर, जास्तीत जास्त आयशरमध्ये पाच जनावर असले पाहिजे आणि तिथे पण कंपार्टमेंटनं त्यांच्या चाऱ्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था या सगळ्या गोष्टी असणं गरजेचं असताना एका एका आयशरमध्ये दहा दहा बारा बारा जनावरं डांबून ठेवण्यात येतात. छोटा हत्तीमध्ये दोन जनावरं मोठी किंवा तीन छोटी जनावरं अशी परवानगी असताना देखील त्याच्यात जास्त जनावरं डांबून ठेवलेली असतात. हे दिसताना देखील त्याच्यावर गोवंश हत्याबंदीचा कायदा लावण्यात येत नाही. त्यांना सहसा नॉमिनल एखादं वाहन पकडलं, डांबून ठेवलं असं कायदा लावून त्यांना सोडून देण्यात येतं. हे कितपत योग्य? जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये ही बाब असती, समोरच्या व्यक्तीकडून जमाव आणण्यात येतो, जमाव तिथं येतो, तो प्रेशराईज करतो, मग त्या गुन्हा दाखल करण्याच्या प्रक्रियेमध्ये कुठं तुम्ही बारकावे लक्षात घेत नाही, उलटं ज्यांनी पकडलं त्यांनाच गुन्हे दाखल करण्याच्या धमक्या दिल्या जातात. म्हणजे हे असं झालेलं आहे की परीक्षा ह्या परीक्षा केंद्रावर तिथं पेपर सोडवण्याऐवजी ते घरून पेपर सोडून आणतात. दोन दिवसानंतर ते दाखले जे बोगस दाखले बनवून आणतात आणि आपले जनावर सोडून नेण्यात येतात. म्हणजे कुठं ना कुठं आम्ही आपण कमी पडत आहोत या गोष्टींमध्ये की आपण या गोष्टींची बाजू मांडू शकत नाही. जेव्हा पकडले तेव्हा त्यांच्याकडे दाखले नव्हते, अचानक दोन दिवसांना दाखले कुठून आले, हे कुठं बोगस दाखले निर्माण केले जातात, आणले जातात. याच्यासाठी आपण स्टँड घेणं तितकं गांभीर्यानं या पोलीस विभागाकडून पोलीस विभागाकडून असो किंवा दुसऱ्या संघटनांमार्फत आपली बाजू मांडणं न्यायालयात खूप गरजेचं आहे. ह्या बाजू मांडण्यात येत नाही तर कुठं ना कुठे ह्या गोष्टीमुळे देखील जनावरं सुटली जातात. गोवंश हत्याबंदीची कलमं लावण्यात येत नाही. हा एक खूप मोठा त्याच्यात कारण आहे गाई दुसऱ्याच दिवशी सुटण्याचा. आणि सगळ्यात मोठा प्रश्न, आज दाखले नव्हते, आज तुमच्याकडे काही गोष्टी अवेलेबल नव्हत्या, अवेलेबल असल्या असता त्या लोकांनी मालकी हक्क असो, खरेदी विक्रीचा परवाना असो, या सगळ्या गोष्टी, फिटनेस सर्टिफिकेट असो, हे तपासणं गरजेचं असताना हे तेव्हा अवेलेबल नसतं, हे दोन दिवसांना जेव्हा अवेलेबल होतं तर कुठून कुठं याच्यात बोगसपणा आहे. याच्यावर पोलिसांनी देखील लक्ष देणं, गांभीर्यानं लक्ष देणं खूप गरजेचं आहे. जसं की गोवंश हत्याबंदी कायदा लागू लागू झाला, सर्वांना वाटलं होतं की आता गायींच्या कतली थांबतील, खूप प्रमाणात आपण ज्याला देवाचा दर्जा देतो, आईचा दर्जा देतो, ती आता कापल्या जाणार नाही, ती त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. पण हे खरंच दिसतं का असं होताना? जितके जनावरं पकडले जातात, शंभरहून नव्वद नव्वद पंच्याण्णव जनावर जर म्हणजे कारवाया पुन्हा सुटत असतील, जनावर पुन्हा सुटत असतील, हे फेलियर नाही का? गोरक्षक, Hindu संघटना, पोलीस हे सगळं मरमर करून काही प्रा पोलीस चांगले पण आहेत की जे या गोष्टीकडं आवर्जून लक्ष घालतात की या ट्रॅफिकिंग जी होतीये, गोवंशाची जी अवैधरित्या कापण्यासाठी जातात त्यांच्यावर कारवाई देखील पोलिसांमार्फत काही चांगल्या पोलिसांमार्फत केली पण जाते. तर ह्या कायद्यामध्ये पळवाटा सुटल्यामुळं त्यांचा फायदा होत आहे. उलटं जिथं आपला गो गायींचा फायदा झाला पाहिजे होता तिथं त्यांना कापण्यासाठी फायदा होतो. Mahayuti सरकारकडून अपेक्षा आहे, तुम्ही Hindu या मुद्द्यावर निवडणुका लढवल्या, हिंदूच्यासाठी तुम्ही बरेच काही गोष्टी करणार. आणि दुसरी गोष्ट, गाईला नुसतं माता देव म्हणून म्हणजे हे एक विभाग झाला की ते आम्ही देव मानतो किंवा नाही मानत, तर विज्ञानात विज्ञानात देखील तिला तितकं या गोष्टी प्रूव्ह करून दिल्या की गाईचे फायदे काय. मग ती सरेआम का कापण्याचं काम सुरू असताना तुम्ही उघड्या डोळ्यांना बघताय, या पळवाटांमुळे या गोष्टी होते. तर या पळवाटा थांबवण्यासाठी तुम्हाला कठोर नियम बनवावे लागतील, त्याच्यात सुधारणा कराव्या लागतील. आता जसं गाईचं ट्रान्सपोर्टेशन आपण जसं म्हणतो, गाईचं ट्रान्सपोर्टेशन जेव्हा केलं जातं, एका आयशरमध्ये पाच जनावरं नेण्याची परवानगी असते, ही लीगल परवानगी आहे. या परवानगीमध्ये पाच जनावरांसाठी कंपार्टमेंट असलं पाहिजे, चारा पाण्याची व्यवस्था असली पाहिजे, संध्याकाळनंतर त्या गायींची किंवा गोवंशाची ट्रान्सपोर्टेशन करू नये असा नियम आहे. त्यांना व्यवस्थित जागी उचलून त्यांना आराम, चारा पाणी दिला पाहिजे. ही प्रोसिजर ना चांगल्या जनावरांची अवैध जे वैध असतात त्यांची ट्रान्सपोर्टेशन केली जाते. तर मग ह्या सगळ्या गोष्टी नसत्या झाल्या तर पोलिसांनी त्यांच्यावर गोवंश हत्याबंदी कायदा ला कलम लावायला पाहिजे का नको? कारण की ते दिसतंय धडधड तुमच्या डोळ्यांना, एकेका आयशरमध्ये दहा दहा बारा कोंबून भरलेले, त्यांना निर्दयीपणे वाहतूक करताय, तर ते काही पाळण्यासाठी तर नेणार नसेल. कोणताही शेतकरी असो किंवा व्यक्ती असो, तो आपल्या घरी जर जनावर आणत असेल, गाय आणत असेल, गोवंश आणत असेल, तर इतके निर्दयीपणे वाहतूक करून आणत नसतो.
पोलिसांना हे जर धडधड दिसत असताना त्याच्यावर गोवंश हत्याबंदीचे का कलम का लावण्यात येत नाही? आता बऱ्याचदा असं पाहण्यात येतं की जेव्हा गोरक्षक जे असतात हे पकडून स्वाधीन करतात पोलिसांच्या, पोलीस त्यांची सुखरूप त्या गाडीतून सुटका करते आणि कोण्या एका रजिस्टर्ड ट्रस्टच्या गौशाळेमध्ये नेऊन घालते. तर या पोलिसांनी पडताळणी केली पाहिजे या गोष्टींची की बाबा कुठं जनावर देण्यात यावं. त्या ट्रान्सपोर्टेशनच्या वेळी तुम्ही चढ उतार करता, पकडण्याची प-, वेळी, त्याला पुन्हा गोशाळेत सोडण्याच्या वेळी त्या गाईला, त्या गोवंशाला किती यातना होत असतील, तुम्ही कधी हे विचार केलाय की या तीन दिवसामध्ये तिला काय चारा पाणी भेटतो, या दोन दिवसामध्ये तीन दिवसामध्ये तिच्यावर काय अत्याचार झा-, होतात, या गोष्टीचा कोणी विचार करतो? जेव्हा या गोशाळेमध्ये आपण नेऊन सोडतो हे जनावरं, हे जनावरं नेऊन सोडल्यानंतर तिथून जेव्हा ते दुसऱ्या तिसऱ्या दिवशी स-, सुटतात, त्या गोरक्षकांवर, त्या पोलिसांवर आणि त्या गोशाळेच्या, अं, सगळ्या व्यक्तींवर काय बीतत असेल की आज किती त्यांच्यावर परिणाम होतो की आज आम्ही जीवाची बाजी लावून ते जनावर धरले. कायद्यामध्ये पळवाटा, हे जे कायदा आहे त्याच्यामध्ये पळवाटा असल्यामुळं ते बिनधास्तपणे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सुटले. तुम्हाला वाईट वाटणार नाही की आज ज्या गायी आपल्याला वाटतं, आपण पेपरमधून वाचतो का आज इतके गोवंश पकडले, आज इतके ट-, आयशर पकडले, ट्रक पकडले, पण वास्तविकता ही आहे हे कुठं वाचलेले नाही, हे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पुन्हा कापलेले. ती गाय पण म्हणत असेल बाळा आज मला तू वाचवलं, पण काय फायदा झाला की दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच मी कापलं, मला का कापण्यात आलं. तर या गोष्टीचं वास्तव जाणणं जरुरी आहे. निवडणुकीमध्ये आपण बरे मोठमोठाले वादे केलेले, तर अपेक्षा तुमच्याकडूनच आहे, कारण तुम्ही म्हणलेले त्या गोष्टीप्रमाणे आज लोक तुमच्याकडून अपेक्षा करतात ते की गाय ही वाचली गेली पाहिजे. गाय वाचण्यासाठी कायदे कठोर करणं गरजेचं आहे. आज गाय तुम्हाला दूध देते, गोबर देते, गोबर शेणापासून तुम्ही कंपोस्ट खत बनवून ते विक्री करून त्याच्यातून उत्पन्न कमवू शकता. ऑर्गॅनिक फार्मिंग त्याच्यातून होते. गोमूत्रामध्ये, अं, बरेच कंटेंट असे सापडलेले आहेत जे विज्ञानानं प्रूव्ह करून दिलेले आहे. गाईच्या प्रत्येक गाईच्या दुधामध्ये ए टू प्रोटीन म्हणून नावाचा एक कंटेंट असतो, तो शरीरासाठी खूप उपयुक्त आहे, हे देखील प्रूव्ह झालेलं आहे. सेरेब्रोसाइड, ओमेगा थ्री असे बरेच कंटेंट ह्या, अ, गोष्टी, अ, दुधामध्ये, अ, सापडतात, त्याच्यामुळे दूध खूप उपयुक्त आहे. तर इतकं सगळं असताना गाय कशामुळे कापल्या जाते? आज स्वतःला खांद्या खाण्याचे वांदे, तर आज आपण जनावर काय सांभाळणार? जर ही परिस्थिती आहे तर उगाच गोसेवक म्हणून किंवा गोसेवा करण्याचं जे टॅगलाईन आपण लावून मिरवतो, हे मिरवण्याची देखील गरज नाही. आपली ऐपत नाही, आपली कॅपॅसिटी नाही आहे, पाळू नका, पण उगाच दिखाव्यासाठी जेव्हा तुम्ही हे करतात ना, त्याच्यामुळे या गोष्टी घडतात. जेव्हा तुम्हाला माहिती आहे मी दहा जनावर सांभाळू शकतो, तुम्ही आठच सांभाळा, त्यांची संपूर्ण निगा राखा. मी असे बरेच प्रकरणं बघितलेले. आपण सध्या वृंदावन गोसेवा धाम इथे आहोत.
दिलीप राठी यांची, आमचे जे Parshwabhoomiचे संपादक आहे त्यांची ही गौशाळा आहे, इथे जवळपास चारशे जनावर आहे. असे Jalna त बरेच गोसेवक आहे, जसं आपण सेवाराम सिंधी, जे जगदीश प्रित्यानी बघा, त्यांची जितकी ऐपत आहे त्यांच्याकडे सहा सातशे जनावर ते पण बिचारे करतात आहे. त्यांची जितकं कॅपॅसिटी ते करतात आहे. वृंदावन गोशाळेमध्ये असं केलं जातं आहे. गुरु गणे गणेश भवनची खूप मोठी गोशाळा आहे, बावीसशे चोवीसशे अडीच हजार जनावर तिथं आहे, ते त्यांच्या वतीनं हे प्रयत्न करतात आहे. पण हे जनावर फक्त गोशाळेनं सांभाळायची जिम्मेदारी आहे का? लोक जोपर्यंत दूध आहे तोपर्यंत गाय आपली माता आहे. ज्या दिवशी दूध संपलं ती भाकड गाय कोणाला कोणाला देऊन देऊन टाकायची, ती कुठं जाते, तिची तिचा शेवटचा टप्पा कुठं जातो हे कोणी विचार करत नाही. त्याच्यामुळे फक्त दुधापुरतं गाय पाळायची का, हा देखील आपल्याला विचार करणं जरुरी आहे. आपण देव म्हणतो, दूध हमखा निश्चितच तुम्हाला दूध भेटलं पाहिजे, तुम्ही दुधासाठी गाई ठेवा, पण दूध संपलं का तिचं काम संपलं का? ती कोणती एखादी वस्तू आहे का काम संपलं आणि तिला फेकून द्या. आज आपण देवाचा आईचा दर्जा देतो, तर तिची निगा राखण्याचं कर्तव्य देखील आपलं आहे. जसं मित्रांनो, गाय कापली जाऊ नये याच्यासाठी काय पर्याय केले जाऊ शकतात? गोवंश हत्याबंदी कायदा हा कठोर करावा ही सर्वांच्या वतीनं मी देवाभाऊ देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करतो की याच्यात वैयक्तिक लक्ष घाला. शेखर मुंदडा साहेब जे महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष आहेत त्यांनी देखील याच्यात आवर्जून लक्ष घालावं की या कायद्यामध्ये काय पळवाटा आहे त्या शोधून त्याच्यात चांगल्या सुधारणा कराव्या, कठोर कारवाया करण्यात याव्या, हे देखील आपण लक्ष द्यावं देवाभाऊ, हे आमची या माध्यमातून विनंती. पण महत्त्वाचा मुद्दा अजून एक असा पडतो की गाय कापली जाऊ नये याच्यासाठी अजून काय केलं जाऊ शकते हे कायदा कठोर करण्याच्या व्यतिरिक्त. तर त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचा जो विषय आहे तो ब्रीडिंग, सिलेक्टिव्ह ब्रीडिंग ज्याला आपण म्हणतो. आज गाईमध्ये किती जरी केलं तर दूध आहे तोवर लोकच गाईला महत्त्व दिलं जाणार आहे. तर त्याच्यासाठी तिच्यात दूध कसं टाकता येईल हे आपल्याला बघणं आहे. सध्याच्या गायींना आपण दूध वाढवू शकत नाही, थोडंफार वाढवू शकतो, पण येणारी पिढी जी आहे ती दुधारू कशी निघेल याच्यावर मात्र आपण नक्की अभ्यास करून त्याच्यावर बऱ्याच गोष्टी करू शकतो. आज काय सुरू आहे, ब्रीडिंग कंटिन्यू चालू आहे, कोणती नस्ल पिढी कशी निघते याच्याकडे कोणी विचार करत नाही, त्याच्यामध्ये दूध येईल का नाही कोणी विचार करत नाही. दूध हे अवलंबून कोणावर असतं? आईबापांवर, जसं नंदीवर आणि गायीवर. तर गुजरातमध्ये असे चांगल्या क्वालिटीचे जे हेवी मिल्कर आई होत्या, त्यांची प्रोजनी होती, पिढी पेडिग्रीवाले नंदी हे स गव्हर्नमेंटतर्फे ठेवण्यात येतात, त्यांच्या सीमन्स डिस्ट्रीब्यूट करण्यात येते, क खूप कमी दरामध्ये, अत्यल्प दरामध्ये शेतकऱ्यांना, लोकांना अवेलेबल करून देण्यात येते. तसं आपणही के करू शकतो. जे दुधारू जनावर आहेत त्यांच्या कांड्या, जे सीमन स्ट्रॉ म्हणतो आपण, त्या प्रोव्हाइड केल्या पाहिजे. आणि सिलेक्टिव्ह ब्रीडिंग, या सिलेक्टिव्ह ब्रीडिंग मुद्द्यावर बोलण्यासारखं खूप काही आहे, ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये एखाद्या व्हिडिओमध्ये त्याच्याबद्दल चर्चा करेल. सिलेक्टिव्ह ब्रीडिंग म्हणजे उगाच ब्रीडिंग करणं गरजेचं नाही, पण त्या ब्रीडिंगमधून येणाऱ्या जी पिढी आहे त्याचा कुठं ना कुठं फायदा, म्हणजे त्याच्यात दूध कसं टाकता येईल, ती कशी चांगली बनवता येईल याच्यावर आपण अभ्यास करणं गरजेचं आहे आणि त्याप्रमाणे ब्रीडिंग करणं गरजेचं आहे. आणि सर्वात मोठा जो आपल्याला, मला आणि आम्ही जे या गोष्टीमध्ये पाहत राहतो याच्यामध्ये आम्हाला जो प्रश्न पडतो आणि त्याच्यातून आम्ही एक हे केलेलं आहे, तुमचं कॅपॅसिटी नाही आहे, तुम्ही वेगवेगळ्या मार्गाने गोसेवा करू शकतात. गाय सांभाळू शकतातच सांभाळा, गोशाळांनी देखील गायी ठेवू शकतात तरच ठेवाव्या. पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये खरंच रजिस्टर्ड गौशाळा किती आहे? ज्या पोलिसांकडून गायी सुखरूप सुटका करून एखाद्या गोशाळेला देण्यात येतात त्या खऱ्याच रजिस्टर्ड गोशाळा आहे का? त्यांची खरीच नोंद झालेली आहे का? त्यांच्याकडे त्या गोष्टी अवेलेबल आहे का? चारा पाण्याच्या सोय आहे का? तिथं प्रत्येक गोष्टीची निगा राखली जाते का? बऱ्याच वेळी असे बघण्यात आलेले आहे, कोणत्याही गोशाळेत नेऊन टाकण्यात येते, त्याच्यानंतर तेच गोशाळा जे नावासाठी गोशाळा म्हणून ठेवलेले असते ते या गायींची विक्रीसुद्धा करतात. हे असे सुद्धा प्रकार घडत आहेत. या गोष्टीवर सुद्धा कडक निर्बंध लागले पाहिजे. आणि ब्रीडिंग आणि गाईला सांभाळणं, जर कॅपॅसिटी आहे तितक्याच गाई सांभाळा, नाही तर जितक्या आहेत त्या व्यवस्थित सांभाळा. आणि यांना विकणारे पण आपणच आहोत. या ज्या गायी आपण विकतोय फाटकांना म्हणा, कुठं न कुठं कोणाच्या हातात म्हणा, फाटकाला डिरेक्टली जात नाही पण इनडायरेक्टली तुमचं मार्ग, जी भाकड गाय असती ती कोणाला सांभाळायला इंटरेस्ट नाही. आज आईबापाला कोणी सांभाळत नाही तर भाकड गायला कोणी सांभाळणार नाही, हे पण काळ्या दगडावरची रेग आहे. पण जेव्हा तुम्ही जिम्मेदारी घेतली एका जनावराची तर तुम्ही शेवटपर्यंत निभावलंच पाहिजे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही हेच सांगायचा प्रयत्न करतोय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा जो मुख्य मुद्दा आहे गोवंश हत्याबंदी कायदा हा जास्तीत जास्त कठोर केला जाईल. याच्यामधील पळवाटा शोधून याच्यामध्ये कुठं काय अजून अमेंडमेंट करता येईल, बदल करता येईल हे सरकारनं शोधावं. यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अजून काही मुद्दे असतील ज्याच्यावर आम्ही व्हिडिओ बनवले पाहिजे, चर्चा केली पाहिजे, ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून, आम्हाला पर्सनल कॉन्टॅक्ट नंबरवरून तुम्ही सु सुचवू शकता. परंतु हा जो गाय गोमाता आणि राज्यमाता जिला दर्जा मिळालेला, आपली माय जिला आपण देव हा दर्जा देतो, जिथं आपण दूध पिऊन मोठे झालेलो आहोत, ती खरंच वाचते का, याच्यावर लक्ष देणं खूप गरजेचं झालेलं आहे. तर मी अनुप राठी, पाहत राहा Parshwabhoomi Digital.
हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय.